हॅलो फ्रेंड, नमस्कार. आपण कोल्हापुरात आलेलो आहे. पाऊस काय थांबायचं नावच घेणं झालेलं आहे. तरी आपण ताराबाई पार्कमध्ये इथं आलेलो आहे. सी कॉर्नर हॉटेल इथे आलेलो आहे. ते डाव्या साईडला सी कॉर्नर हॉटेल आहे. तसेच पाऊस काय थांबायचं नावच काढेना झालेलं आहे. तसेच नवीन नवीन शॉर्ट व्हिडिओ आपण टाकत आहे, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आपण पाहू शकतोय, मी कोल्हापुरात आलेलो आहे. ही आपली पसंती आहे. बघू शकताय तुम्ही पाऊस कसं पडत आहे. नवीन शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग चालू केलेला आहे. आता हा ताराबाई पार्कमधला एरिया आहे. पाऊस काय थांबणं झालेला आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे, तर बघू शकताय तुम्ही. Bye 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 bye.